नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण तेहतीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज बारीक कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा आठशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.